हा बघा मित्रांनो, हे फ्लॅट डीप क्लिनिंगसाठी ही गॅलरी डीप क्लिनिंगला घेत आहे मी. हा बघा, ही गॅलरी केवढी मोठी, हे सगळे डीप क्लीन करण्यासाठी. हे बघा केवढा मोठा. हे वरी जाण्याचं, ह्याच्या वरी एक आहे बघा, दोन रूमात. हे किचन, हा बघा, सगळं डीप क्लीन करायची, एकदम क्लिअर चकाचक. बघा हे कसं चमकते, सगळे गंजलेलं होतं हे टोटल. हे अजून राहिले बाकी. हे इकडचं सगळं घासून काढून. काम म्हणजे काम नंबर एक आहे. हे वॉशरूम बघा, इकडं एकदम खराब वॉशरूम होतं बघा. हे बघा कसं चमकायला लागला आता, एकदम चकाचक. हे टोटल हे ग्लास. काम म्हणजे आपलं नंबर एक काम असतं बघा. हे वरती आता थोडं दोन रुपये माग घेतो, पण काम एकदम नंबर एक काम करतो बघा. हे खालचा एरिया किचनचा. हे मशीन, वॅकिंग मशीन आहे बघा. हे ग्लास झाले आता बघा, ग्लास आत्ताच केला बघा. हे पण हो खतरनाक ग्लास केला आणि याचं काम चालू आहे. हे काम चालू आहे ह्याचं. ह्याचं काम बाकी. हे बाकी आहे बघा, ह्याचं अजून काही झालेलं नाही, अजून सुरुवातच केली नाही. नुसता डीप क्लीनिंग आहे बघा. तर हे घेतलं बघा अठरा हजाराला. किती? अठरा हजाराला डीप क्लिनिंगला घेतला, अठरा हजाराला घेतला. पण काम म्हणजे काम नंबर एक काम असतं आपलं. एका दिवसात रिकामा करून द्यायचं काम असं भारी. हे मिशन वेकिंग हा बघा, सगळं घासून पेंटिंग केलेलं आहे. ते हे साईडने घासून हे सगळं हे असं सगळं घासून द्यायचं. हे फॅन फॅन क्लीन करून द्यायचा. डीप क्लीनचे कामं घेतो, असेल तर सांगा. जिना अजून म्हणजे काम आहे भरपूर आहे बघा. हा बघा, हे असेल तर सांगा मित्रांनो काम आपल्याला. ह्याच्यावरच कॉल नंबर टाकतो तुम्हाला, कॉल करीत राहा. काम असेल तर सांगा फक्त.